नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. आणि आज आपण मस्त शेतामध्ये बिर्याणीचा बेत बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे मटण घेतलेलं आहे, अर्धा किलो मटण आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबतच तांदूळ आहेत, हे बासमती तांदूळ आहेत 2 वाट्या. चूल पेटवून घेतलेली आहे आणि छान चूल पेटलेली आहे. आता मी ठेवणार आहे ही कढई, त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपल्याला आता मटण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. सर्वात आधी आपण टाकून घेऊ मीठ, जेवढं मटणाला लागतं तेवढं मीठ टाकायचं. थोडीशी हळद अर्धा चम्मच, 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची आहे ती टाकून दिलेली आहे मिरची पावडर. त्याच्यासोबतच 1 चम्मच साधा मिरची पावडर आहे, 2 चम्मच दही, दही जास्त नाही टाकायचं, आणि 1 चम्मच बिर्याणी मसाला. त्याच्यासोबतच आपल्याला पुदिना टाकून घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून. आणि इथे आलं आणि लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे मी, ती टाकून देते 1 चम्मच. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि 1 तासासाठी आपल्याला छान याला मॅरिनेट होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण तांदूळ उकळून घेऊ. आता मटणाला सगळीकडून व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून याला छान 1 तास होऊ देऊ. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये 2 तमालपत्र, 1 कलमी आणि थोडेसे मिरे आणि 2-3 लवंगा टाकून दिलेले आहेत मी. त्याच्यासोबतच 2 चम्मच तेल टाकून घ्यायचं, म्हणजे भात आपला छान मोकळा मोकळा होते. 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे धुवून घेतलेले तांदूळ याच्यामध्ये टाकून देऊ आपण. छान शिजून राहिलेले आहेत. आता त्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण आता मस्त छान असा उभा कांदा कापून घ्यायचा आहे. आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे हा कांदा. तांदूळ मस्त शिजत आलेला आहे, हे बघा. जास्त नाही शिजवून घ्यायचं आपल्याला, कारण बिर्याणीमध्ये अजून शिजू द्यायला लागते त्याला. आता हे काढून घेणार आहे मी या चाळणीमध्ये, म्हणजे याच्यातलं पाणी सर्व निघून जाईल अशा पद्धतीनं.
आता आपल्याला भातामध्ये 1 चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे छान तांदूळ असे मोकळे मोकळे होतात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे भात. आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मटण. आज मस्त या हंडीमध्ये बिर्याणी बनवायची आहे आपल्याला. हंडी छान तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. 2 मोठ्या चम्मचने तेल टाकायचं. तेल तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला आधी हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झालेला आहे, आता हा काढून घ्यायचा. आता तेलामध्ये 2 तेजपान, कलमी, विलायची, लवंग आणि मिरे टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबतच आपल्याला मटण टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये फ्राय करायचं आहे आपल्याला मटण. तेलामध्ये मटण छान फ्राय झालेलं आहे. 10 मिनिटं छान फ्राय करून घेतलेलं आहे त्याला. जास्तही नाही फ्राय करायचं, कारण आपल्याला आता अजून त्याला शिजवून पण घ्यायचं आहे. आता सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. 1 चम्मच आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, 1 चम्मच बिर्याणी मसाला, 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट. आधी पण आपण तिखट टाकलेलं आहे, त्याच्यामुळे जरा बेतानीच टाकावं लागते. 1 चम्मच साधं तिखट आहे, 1 चम्मच जिरे पावडर आणि 2 चम्मच धनिया पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला पाणी टाकून छान शिजवून घ्यायचं. जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, मटणाला जेवढं पाणी पाहिजे तेवढंच टाकायचं आहे. 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते टाकून देते मी आता. आता झाकण ठेवून याला छान शिजवून घेऊ आपण. आधी आपण 1 वाटी पाणी टाकलं होतं मटण शिजायसाठी, पण अजून थोडं टाकावं लागते, तर अजून 1 वाटी टाकून देते मी. मस्त शिजून राहिलेलं आहे मटण.
बघा मटण मस्त शिजलेलं आहे, छान रस्सा आलेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. आता हे मी काढून घेणार आहे आणि आपल्याला मग बिर्याणीच्या लेयर द्यायचे आहे. आता आपल्याला याच हंडीमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं. त्याच्यासोबतच थोडीशी कोथिंबीर, 2-3 पुदिन्याची पानं आणि भाताची लेअर, एक लेअर द्यायची आपल्याला भाताची याची. त्याच्यावर टाकायचं आहे मटण. हा फ्राय करून घेतलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याची पानं. आता परत टाकायचा आहे आपल्याला भात. मस्त मोकळा मोकळा झालेला आहे भात. आणि आता हे राहिलेलं सर्व मटण टाकून द्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हा फ्राय करून घेतलेला कांदा मस्त 2-3 लेअर झालेले आहेत, त्याच्यासोबतच कोथिंबीर आणि आता हे शेवटी भात, एक भाताची लेअर अजून टाकून द्यायची. आता ही राहिलेली कोथिंबीर, फ्राय करून घेतलेला कांदा आणि तूप, 1 चम्मच तूप टाकायचं. झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायची आहे 5 मिनिट. छान बिर्याणी तयार झालेली आहे, वाफही आलेली आहे. आता मी याला खाली उतरवून घेणार आहे.
बघा मस्त छान झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. भातही मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. त्याच्यासोबत मस्त आंबा, कांदा आणि निंबू तयार आहे अशा पद्धतीनं mutton biryani. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.